नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीच्या दिवशी काय करतात, तसेच भोगीची भाजी कशी बनवतात, या दिवशी कोणती कामे करावी तसेच कोणती कामे टाळावी अशी सर्व माहिती सांगणार आहे. मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थच आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. 14 जानेवारीला हा सण साजरा केला जाईल. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पीक काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही देखील दिली जाते. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे या आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिनगाट असेही म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा समावेश यामध्ये केला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठावे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो तेव्हा ती सेवा नेहमीच फलदायी ठरते. दारासमोर आपण या दिवशी रांगोळी काढावी, उंबरठ्याचे लेपन करावं. तसेच या दिवशी अभंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. आपण जेव्हा दिवाळीच्या वेळेस अभंग स्नान करतो तसेच या मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी भोगीच्या दिवशी देखील अभंग स्नान हे केले जाते. मग आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आंघोळ केली जाते. काही भागांमध्ये तीळ अगदी बारीक करतात, त्यामध्ये हळदही मिक्स करतात आणि अशी हळद पूर्ण शरीराला लावली जाते. अगदी लहान असो किंवा मोठे असो, प्रत्येकाच्या शरीराला अशी लावली जाते आणि अशी तीळ मिश्रित हळद लावून आंघोळ केली जाते. या दिवशी अभंग स्नानाला खूप महत्त्व आहे. आपल्याकडे असे करत नसतील तर आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ हे आवर्जून टाकावे. हे तीळ टाकल्यामुळे आजारपण देखील दूर होते असे म्हणतात. मग तुमच्या घरामध्ये लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये पाण्यामध्ये तुम्ही तीळ हे आवर्जून या दिवशी टाकलेच पाहिजे. भोगी या सणावर लोक जुन्या आणि दुर्लक्षित गोष्टी टाकून देतात आणि नवीन गोष्टीवर लक्ष केंद्रित करतात, ज्यामुळे बदल किंवा परिवर्तन होते. पहाटेच्या वेळी लोक लाकूड, इतर धन, इंधन आणि घरातील लाकडी फर्निचरसह शेकोटी पेटवतात, जे यापुढे उपयुक्त नाहीत. हे वर्षाच्या खात्याची समाप्ती आणि दुसऱ्या दिवशी कापणीच्या पहिल्या दिवशी नवीन खात्याची सुरुवात दर्शवत असते. तसेच या दिवशी आपण मिक्स भाजी देखील बनवत असतो. जानेवारी महिन्यात ज्या ज्या भाज्या पिके उपलब्ध असतात त्या सर्वांची मिळून एक भाजी तयार केली जाते. त्यामध्ये आवर्जून तीळ कुटून टाकले जातात. तसेच वाल, पावटा, घेवडा, वाटाणा, वांगे, गाजर, ओला हरभरा, आपल्या शेतामध्ये ज्या काही भाज्या आहेत त्या सर्व मिक्स करतात आणि या सर्वांची मिळून एक भाजी बनवली जाते.
अगदी साध्या प्रकारची ही भाजी असते. तेल टाकून त्यामध्ये मसाले टाकतात आणि सर्व भाज्या एकत्र शिजवण्यासाठी देखील टाकतात आणि मग त्यामध्ये कुटलेला थोडासा तीळ देखील टाकतात. तसेच शेंगदाण्याचा कूट देखील यामध्ये समाविष्ट करतात. अशी भाजी सर्वांनी खावी. जो ही भाजी खात नाही तो रोगी समजला जातो. ही भाजी खाल्ल्यामुळे आपले अनेक आजार बरे होतात अशी मान्यता देखील आहे. तसेच या दिवशी तीळयुक्त बाजरीची भाकर देखील बनवतात. मग तुम्ही पण या दिवशी बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे तीळ टाकावे आणि अशी भाकर आवर्जून बनवावी. तुम्ही जर बाजरीची भाकर खात नसाल तर तुम्ही चपातीमध्ये देखील तीळ हे मिक्स करून खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीमध्ये देखील तुम्ही तीळ टाकून अशी भाकरी तुम्ही बनवू शकता. पण या दिवशी तीळयुक्त बाजरीची भाकरी खाण्याला खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी मिक्स भाजी खाण्याला देखील खूप महत्त्व आहे. ही भाजी आपण घरातील अगदी सर्व व्यक्तींसाठी बनवावी आणि सर्वांनी प्रेमाने मिसळून ही भाजी खावी. हा काळ थंडीचा असल्याने शरीरात अतिरिक्त ऊर्जेची गरज भासत असते, म्हणून बाजरी आणि तीळ हे दोन्ही घटक उष्ण असल्याने त्यांचा आहारात समावेश केला जातो. भोगी हा सण उपभोगाचा सण असल्याने या दिवशी आहार आणि सौख्य उपभोगण्याची देखील प्रथा आहे. तसेच या दिवशी चारा देखील शेतकरी अगोदरच्या दिवशीच म्हणजेच भोगीच्या दिवशी काढून ठेवतात, कारण की नंतर दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी चारा काढत नाही. तसेच झाडांची पाने, फुले, फळे देखील तोडत नाही. त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुम्हाला सुगड देखील पूजायचे असतात. त्यासाठी आपण गाजरे घेतो, वाल घेतो, वाटाणा घेतो, ओला हरभरा, ऊस घेतो. शेतात जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या भाज्या आपण घेत असतो. मग या सर्व भाज्या आपण भोगीच्या दिवशीच काढून ठेवाव्या, जेणेकरून आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी या भाज्या तोडाव्या लागणार नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही झाडाला हात लावत नाहीत, त्यामुळे तुम्ही अगोदरच्या दिवशीच हे सर्व काढून ठेवावे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी देखील येतात. मग भोगी सणाच्या दिवशी देखील राहतात आणि मकर संक्रांतीला देखील माहेरी हा सण साजरा करत असतात. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. तमिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोगली बिहू या नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून हा सण साजरा केला जातो. पण भोगी हा सण सर्व ठिकाणी साजरा केला जातो. काही ठिकाणी भाकरीसोबत खायला वांग्याचं भरीत केलं जातं, तर काही भागांमध्ये भाकरी लोण्यासोबत खातात. विशेषत्वाने मुगाच्या डाळीची खमंग खिचडी या दिवशी बऱ्याच ठिकाणी केली जाते आणि या खिचडीला देखील महत्त्व आहे. मग या खिचडीमध्ये वालाच्या शेंगा, वाटाणा, गाजर, ओला हरभरा, मूग डाळ, पावटा हे सर्व मिक्स करून खिचडी बनवली जाते आणि ही खिचडी देखील सर्वजण खातात. तसेच भोगीच्या भाजीचा नैवेद्य आपण घरातील कुलदेवतांना तसेच गोठ्यातील गायींना दाखवून मग घरात शिजवलेली खिचडी, भाकरी, भरीत, भाजी या संपूर्ण कुटुंब आस्वाद घ्यायचा आहे. तर या दिवशी आपण कुलदेवतेला जेव्हा नैवेद्य ठेवतो तेव्हा प्रथम आपण पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. मग तुम्ही या दिवशी कुलदेवतेचं नामस्मरण देखील करू शकता किंवा माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप करू शकता, कारण की या दिवशी मंत्र जप करणे याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल.
आपण अगोदर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावे. तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करू शकता. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचा आहे. दिव्यामध्ये 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. मग तुम्ही भीमसेनी कापूर देखील टाकू शकता आणि भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर टाकला तरी पण चालेल. तसेच या दिव्यामध्ये आपण चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मी आकर्षित करत असते, त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहू दे, घर असंच भरलेलं राहू दे, घरामध्ये कधीच कसलीच कमतरता भासू नये किंवा मुलाबाबत जर काही अडचणी असतील तर त्या देखील तुम्ही माता लक्ष्मीला नक्कीच सांगू शकता. अशा प्रकारचा दिवा आपण जरूर प्रज्वलित करावा, यामुळे घरामध्ये सुख शांती ही नांदते. त्यानंतर आपल्याला कुलदेवतेला नैवेद्य दाखवायचा आहे. भोगी सणाच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला ग्रामीण संस्कृती देत असते. या पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर कामाला लागतो, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात हा सण साजरा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी लागणारे तिळगुळ भोगीच्या दिवशीच तयार केले जातात. आता भरपूर ठिकाणी ही भाजी बनवण्याची पद्धत देखील वेगवेगळी असेल, कारण की भाग बदलला की रूढी परंपरा देखील बदलत असतात. त्यामुळे तुमच्याकडे जशा पद्धतीने भाजी बनवत असतील आणि जशा पद्धतीने हा सण साजरा केला जात असेल तशा पद्धतीने तुम्ही भोगीची भाजी ही बनवू शकता. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुगड पूजनाची देखील प्रथा आहे. काही ठिकाणी वाणपूजन प्रथा असेही म्हटले जाते. यामध्ये 5 छोटी मडकी पूजली जातात. या 5 मडक्यांना भाजी भाकरी ठेवली जाते. सुगडामधील भाजी भाकरी प्रसाद म्हणून संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला खायची प्रथा देखील असते. मग तुम्हाला जर ही प्रथा योग्य वाटत असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारे सुगडामध्ये भाजी भाकरी ठेवू शकता आणि किंक्रांतीच्या दिवशी ही खाऊ शकता. आता थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे ती भाजी भाकरी खराब होत नाही. ही जी भाकरी आहे ती प्रसाद म्हणून ओळखली जाते. किंक्रांतीला अशी भाजी भाकरी खाण्याची पहिल्यांदा प्रथा होती. संक्रांतीच्या दिवशी या सुगड्याच्या सुवासिनी स्त्रियांना ववसा असतो. त्यानंतर ओटी भरणी आणि हळदी कुंकू असे कार्यक्रम देखील केले जातात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगी हा सण कसा साजरा करावा, भोगी सणाच्या दिवशी काय काय करावे हे सांगितलेलं आहे. धन्यवाद.